ड्रीम फाउंडेशन आणि सावली फाउंडेशनच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी तलाव ते वसुंधरा महाविद्यालय जुळे सोलापूर दरम्यान जलदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते जलपूजन करून जलदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार नरसिंग मेंगजी, एम के फाउंडेशनचे नागेंद्र कोगनुरे, सावली फाउंडेशनचे दत्ता पाटील, संयोजक काशीनाथ भदगुंडकी, डॉक्टर प्रकाश घटोळे, माजी सैनिक संघटनेचे अरुण तळीखेडे, वसुंधरा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर तानाजी देशमुख, स्वामी विवेकानंद प्रशालेचे मुख्याध्यापक प्राध्यापक अंबादास पांढरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या जलजागृती दिंडीत संगमेश्वर महाविद्यालय N S S, Mangalvedhekar institute N S S, Chhatrapati Shivaji night college N S S, Vasundhara महाविद्यालय एन एस एस आणि युवराज हॉस्पिटल स्टाफ, गणेश नाईक प्रशाला, स्वामी विवेकानंद प्रशाला, रेवण सिद्धेश्वर कन्नड प्रशाला, ड्रीम I A S सेंटरमधील विद्यार्थी सहभागी होते. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी विद्यार्थ्यांना पाणी बचतीचं महत्त्व सांगितलं. ही दिंडी धर्मवीर छत्रपती संभाजी तलाव, विजापूर नाका, I T I, Bharati Vidyapeeth मार्गे दावत चौक इथून वसुंधरा महाविद्यालयात गेल्यानंतर जलदिंडीचा समारोप करण्यात आला. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते doctor Rahul Medidar, doctor Tejas Kale, doctor Santosh Rathod, Datta Shinge, doctor Prakash Ghatole यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. जलदिंडी यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक घंटेवाड, प्राध्यापक मोगली, प्राध्यापक कोळी, संगीता भतगुणकी, डॉक्टर वासंती पांढरे यांनी परिश्रम घेतले. शाहीर रमेश खाडे यांनी स्वागत केलं. प्रास्ताविक संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अंबादास पांढरे यांनी केलं.